मातेचा निस्सीम भक्त म्हणून या ठिकाणी माझी एक स्पष्ट भूमिका आहे. कुणाचा वाद कुठेही असला तरी ह्या भक्तगणांच्या भावना दुखावल्या जाता कामा नये. आणि जर तुळजाभवानी मातेला तुम्ही भारत माता म्हणाल तर काय महालक्ष्मी मातेला काय हिंद माता म्हणाल किंवा रेणुका देवी आहे, एकविरा देवी आहे, प्रत्येक देवीला काय वेगवेगळ्या उपमा तुम्ही देत राहणार का? त्या उपमा देणं अतिशय चुकीचं आहे. भारत मातेचा अभिमान आम्हाला आहे, कारण आम्ही भारतीय आहोत. परंतु अशा प्रकारचा उपमा देवीला देणे सुद्धा चुकीचं आहे. तुळजा भवानी ही जगत जननी आहे. आपल्या देवी, प्रत्येक देवीला आपण जगत जननी म्हणत असतो आणि जगत जननीचा कुठेही कुठल्याही गोष्टीशी अशी तुलना करणे योग्य होणार नाही. त्यामुळे पुजाऱ्यांशी बैठक जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी अशा सूचना सुद्धा घेण्यात आलेल्या आहे आणि त्यांच्या सूचनांचा आदर करून ज्या सूचना आपण भविष्यामध्ये करू शकू अशा सूचनांचा आदर करून पुढची जी काही प्रक्रिया आहे ती करावी असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले.